नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव चाकण रस्त्याने घेतला आणखी एक बळी. सोमवार दिनांक दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास योजना नगर परिसरात शांताराम काटकर वयवर्ष पंचेचाळीस व त्यांची पत्नी पूजा काटकर वयवर्ष पंचेचाळीस, राहणार नानोली कामशेत, हे दोघे शाईन एम एच चौदा डी क्यू अठ्ठावन्न नव्वद या दुचाकीवरून चाकणच्या दिशेने जात असताना पाठीमागून भरधाव वेगात येणाऱ्या कंटेनर क्रमांक एम एच शेहेचाळीस बी एफ शहात्तर सत्तावीस याने दुचाकीला जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीवरील महिला पूजा काटकर यांचा जागीच मृत्यू झाला, तर शांताराम काटकर हे किरकोळ जखमी झाले. तळेगाव दाभाडे वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार गुरव यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत करून घेतली. पोलीस उपनिरीक्षक इंगळे पुढील तपास करीत आहेत. या महामार्गावर तळेगाव स्टेशन माळवाडी परिसरात रस्त्याच्या कडेने भाजी market, fish market, shopping complex तसेच अनेक शाळा व महाविद्यालय असल्या कारणाने या रस्त्यावर मोठी वर्दळ असते. त्यातच चाकण एमआयडीसी येथे जाणाऱ्या येणाऱ्या अवजड वाहनांच्या वर्दळीमुळे हा महामार्ग मृत्यूचा सापळा बनला आहे. या अवजड वाहनांच्या वाहतुकीच्या वेळेत बदल करावा, रस्त्यावर स्पीड ब्रेकर करावेत, वेग मर्यादा घालून द्यावी अशा मागण्या नागरिकांकडून केल्या जात आहेत. गेल्या काही दिवसात या महामार्गावर अनेकांनी आपले प्राण गमावले आहेत, तर अनेक जण जखमी झाले. त्यामुळे संबंधित प्रशासन या संदर्भात कोणती पावलं उचलणार हे पाहणं इथं महत्त्वाचं ठरतं. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.